बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. साहित्यरत्न या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण एकविसावे. मी म्हणालो, बाबा, हातात पैसे आल्यावर पहिल्यांदा आपण आपल्यासाठी एक एक मंगळसूत्र आणूया. दोऱ्याला बांधून कडदोऱ्यासारखं कमरेवर बांधूया, तेवढीच अडीनडीला मदत. बाबा हसत म्हणाले, हे हे बरोबर आहे, काहीतरी पाहिजेच रे जवळ अडीनडीला, नाहीतर आपली किंमत काय. एवढ्या हसण्या बोलण्यानं मनावरचा ताण कमी झाला, खांद्यावरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटलं. किमान या खांद्यावरचं त्या खांद्यावर घेतल्यासारखं तर नक्कीच. आई, हे ठेवतो वर, म्हणून आईचं मंगळसूत्र तिला परत देऊन सुलूचं मंगळसूत्र खिशात टाकून म्हणालो, गावात जाऊन येतो, बघतो किती मिळतात याचं, त्यात काय घेता येईल तेवढं घेऊन येतो. हे पण घेऊन जा रे. आईच्या मंगळसूत्राकडे हात दाखवत बाबा म्हणाले, खिशाला काय ओझं होणार नाही, लागलं तर दे, नाहीतर परत आण. मला हे पटलं. सायकल आणणं तर गरजेचंच होतं. दोन्ही मंगळसूत्र घेऊन मी बाहेर पडलो तर लांबून सुनीलच येताना दिसला. तो त्याच्या बुलेटवरून येत होता. मी थांबलो. बुलेटवरून उतरून बुलेट स्टँडला लावून आधी त्यानं कडकडून मिठी मारली. मग म्हणाला, साल्या असा येऊन घुसलास होय शेतात? किती दिवस झालं बोलावतोय तर आत्ता आलास? अरे त्याचं काय झालं माहीत आहे मला. मला थांबवत तो म्हणाला, बाबांनी सांगितले सगळं, नो टेन्शन, आरामात राहा. बरं मला जरा मदत कर. मग बुलेटला पुढे अडकलेल्या दोन्ही बाजूच्या दोन पि मोठ्या पिशव्या काढून त्याने माझ्या हातात दिल्या. चल आत ने. म्हणून पाठीमागे कॅरेजला बांधलेलं भलं थोरलं भरलेलं पोतं, त्याला बांधलेली दोरी सोडून त्यानं ते पोतं आत आणलं. पोतं खाली ठेवून आई बाबांना खाली वाकून नमस्कार करून म्हणाला, आई यात काय आहे बघा, मलाही माहीत नाही काय आहे ते, आईनं दिलंय ते घेऊन आलोय.
वहिनी, पुढं तो सुलूला म्हणाला, वहिनी बघा आणखी काही लागलं तर मला सांगा, आणून देतो. अजिबात संकोच करू नका. अरे काय हे, मी म्हणालो. आत्ता मी गावातच निघालो होतो. कशाला? हेच गरजेचं काही आणायला. ते उद्या बघू. आत्ता यात काय काय आहे बघ बघ. ते सुलू आणि आई बघतील. मी जरा गावात जाऊन येतो. एक सेकंड हँड सायकल आणावी लागणार आहे. ती कशाला? यशला शाळेला जायला सायकल हवी ना. विनाला घेऊन डबल सीटने जातील दोघं शाळेला. एवढंच ना, माझ्याबरोबर चल. माझी आहे ती घेऊन ये. चार आठ दिवस वापरू दे, मग आणूया नवी सायकल. आता जातोय मी, तू बघून घे यात काय काय आहे ते बघून घे. म्हणून तो निघून गेला. सामान काढताना आम्हाला अवघड वाटू नये म्हणून तो निघून गेला हे ओळखून मी आईला म्हणालो, आई बघ, सुदाम्याच्या मदतीला चक्क कृष्णच धावून आला. खरं आहे बाबा, जगात सगळीच माणसं वाईट नसतात म्हणून जग जगण्यासारखं राहिलं आहे. म्हणून आईनं एक पिशवी पुढं ओढून घेतली. म्हणाली, बघतो काय काय आणलंय तुझ्या कृष्णानं. सुलूनं दुसरी पिशवी घेतली. बाबांनी बांधलेलं पोतं सोडलं. बापरे, आश्चर्यानं थक्कच झालो आम्ही. अंथरूण पांघरून, बादली, टमरेल, टॉवेल, स्वयंपाकाला अत्यावश्यक असलेली आठ दहा भांडी, तवा, उलातनं, चार पाच वाट्या, दोन ताटं, चार चायना डिश, शिवाय स्टोव्ह आणि रॉकेलचा कॅनसुद्धा पाठवला होता. एवढंच नाही तर चार आठ दिवस पुरण्या एवढं तिखट, मीठ, पीठ, तेल, तांदूळ, फोडणीचे दाणे आणि एका डब्यात संध्याकाळचं जेवणसुद्धा पाठवलं होतं. किती कमी वेळात सगळं बांधून पाठवलं होतं हे. पाण्याची किटलीसुद्धा होती. आठ डोळ्यांतून घळाघळा पाणी वाहायला लागलं. सगळे चितागती बघत बसलो. काय बोलायचं सुचेच ना. स्थितप्रज्ञासारखी अवस्था झाली होती. अरे वाह, जेवण! आताला यश जेवणाचा उघडला डबा पाहून म्हणाला. तसे सगळे समाधी मोडल्यासारखे वास्तवात आलो. चला जेवण करूया, बाबा म्हणाले. आईनं प्लेटा ठेवल्या. सुलू, मी, यश आम्ही सगळे जेवण वाढून घेऊ लागलो. चपाती, भाकरी, पिठलं, भात, मीतकूट, दही, लोणचं, पूर्णान्न होतं. एका अन्नपूर्णेनं गरजवंताला दिलेलं अन्न.
बाबांना एक प्लेट देऊन आम्हीही जेवलो. पोटाला अन्न मिळालं, डोकीवर छप्पर मिळालं, मदतीला मित्र धावून आला. सुनीलच्या आई वडिलांबद्दलचा आदर आणखी वाढला. ज्या विश्वासाने त्यांच्या घरी आलो होतो तो विश्वास त्याने अपेक्षेपेक्षा जास्त सार्थकी लावला होता. झालं का जेवण? सुनीलनं आत येत विचारलं. व्यवस्थित पुरलं ना? याचा अर्थ हा घरी गेलाच नव्हता, इथंच बाहेर बसला होता वाटतं. तरीच जातानाचा त्याच्या गाडीचा आवाज आला नव्हता. आम्ही आपलं पोतं पिशव्या सोडत बसलो, डबा उघडून जेवलो आणि हा बाहेर बसलेला. मला काय बोलावं समजेच ना, सुचेच ना. आवाज गळ्यातच अडकला. सुन्या, मी भरलेल्या आवाजात म्हणालो तर, काही बोलू नकोस. तो म्हणाला, चल जाऊया. तू येताना माझी सायकल घेऊन ये. खूप अंधार पडायच्या आत परत ये, म्हणजे तुझ्या बाबांना काळजी वाटणार नाही. त्याच्या बुलेटवर बसून गावात त्याच्या घरी गेलो. सायकल बाहेर अंगणातच होती. सायकल माझ्यासमोर आणून तो म्हणाला, चल सायकल घे आणि जा पटकन. मला त्याच्या आईबाबांना भेटायचं होतं, बोलायचं होतं. आभार नाही पण कृतज्ञता तर व्यक्त करायची होती. किमान जेवणाबद्दल काही बोलायचं होतं, पण सुन्यानं ती संधीच दिली नाही. मुद्दामच मला अवघड वाटू नये म्हणून असेल. तो म्हणाला, परत उद्या वगैरे ये, आता जा. किती मनकवडा होता तो. असा मित्र असल्याचा अभिमान वाटला. खरं तर मी त्याच्यासाठी काहीच केलं नव्हतं कधीच, तरी त्यानं एवढं केलं. सायकलची चावी त्याने माझ्या हातात दिली. यशला सायकल येते ना? हो, चांगली येते. मग काही काळजी नको. रस्ता खराब आहे म्हणून विचारलं. जाता. त्यानं जवळजवळ बाहेरच काढलं. यश खुशच झाला सायकल बघून. आता त्याला शाळेला जायला अडचण नव्हती. विनाला घेऊन तो आरामात जाऊ शकणार होता. थोडा त्रास होणार, पण त्याला त्याचं काही वाटणार नाही. चांगलं तंगडतोड करण्यापेक्षा हे बरं. कसं कुणास ठाऊक सुलूच्या माहेरी ही बातमी पोहोचली. आम्ही कुठं राहिलोय हेही समजलं. दुसऱ्या दिवशी दुपारीच सुलूचे आई वडील भाऊ अचानकच जीप घेऊन आले. त्यांच्या घरी त्यांच्या गावी चालण्याचा आग्रह करू लागले. तसा मी सासऱ्यांच्या कानाशी हळू आवाजात म्हणालो, मामा फक्त आम्ही असतो तर गोष्ट वेगळी होती, आम्ही आलोही असतो, पण आई बाबांना फार अवघड वाटेल.
तुम्ही समजून घ्या, अशा परिस्थितीत सुनेच्या माहेरी जाऊन राहणं सोपं नाही त्यांच्यासाठी. खरं आहे, मामा म्हणाले. बरोबर आहे तुमचं. सुलूचा भाऊ तर तडकलाच होता चांगला. रागारागात म्हणाला, हिंमत कशी झाली त्याची तुम्हाला घराबाहेर काढण्याची? एखाद्या वेळेस ताईला आणि तुम्हाला दिलं असतं हकलून तरी तरी एवढं वाटलं नसतं, पण पण स्वतःच्या आई बाला कसं काय घरातनं बाहेर काढलं यानं? अशा पोरांना जोड्यानं हाणलं पाहिजे भर चौकात. म्हणजे गावातल्या पोरांनी दहा वेळा विचार केला असता असं काही करण्याआधी. गावाचा धाक पाहिजे पोरांना. दादाविषयी तो भलंबुरं बोलत होता. मी जाऊन त्याला जाब विचारतो असंही म्हणाला. मी त्याला समजावत म्हणालो, जातील हेही दिवस जातील, झालं ते परत झालं म्हणायचं. आम्ही आमच्या पायावर उभं तरी राहू. कष्ट पडतील, कुतरओढ होईल, पण समाधानानं दोन घास खाता येतील. तुम्ही काळजी करू नका, मी उद्या येतो विनाला आणायला. यश आणि ती दोघं जातील शाळेला सायकलनं. मी म्हणताच सुलूची आई म्हणाली, तुमची सगळी शिस्त बसेस्तोवर विनाला तिकडच्याच शाळेत घालूया, राहील आमच्याजवळ. तशी सुलू लागलीच म्हणाली, नाही आहे नको, विनाला इकडेच राहू दे आमच्याबरोबर. अगं पर किती लहान आहे ती, तिला कशाला ह्यो वनवास? लहान आहे म्हणूनच राहू दे आमच्याबरोबर. वेळ प्रसंग कधी पण येऊ शकतो हे तिला पण कळू दे. अडीअडचणीत कसं राहायचं हे शिकू दे तिला. काटकसरीत कसं दिवस काढायचं हे शिकेल ती पण. सुलूचं घर आहे, मी म्हणालो. वाटल्यास आठ दिवस सुलूलाच घेऊन जावा, मी येतो मग न्यायला. असं कसं? सासूबाई एकदमच म्हणाल्या. तुम्ही इथं अडचणीत असताना आम्ही तिला नेऊ होय तिकडं? अशा टायमाला नवरा बायकोनी एकमेकाला साथ द्यायची असती या. आता साथ द्यायची नाही तर कवा द्यायची? बरोबर बोलतीस आई, सुलू माझ्याकडे पाहत म्हणाली. तुम्ही असं विचारलंच कसं आईला? तुम्हाला इथं असं सोडून मी माहेरी जाईन असं वाटलं तरी कसं तुम्हाला? एवढा विश्वास नाही बायकोवर? चुकलं बाई चुकलं, मी म्हटल्यावर. आता नाक घासा बायकोसमोर, मेहुणा म्हणाला. मग मात्र सगळ्यांना हसायला आलं. तेव्हा सासरे बुवा म्हणाले, असंच हसत राहावा, हसण्यानं दुःखाचा निचरा होतो. जाताना मेहुण्यानं सुलूच्या हातात काही नोटा दिल्या. तशी हातावरचा विंचू झटकावा तसा हात झाडत ती म्हणाली, हे काय? अडीअडचणीला राहू दे सोबत. तुम्ही आहात की अडीअडचणीला, आता हे कशाला? नको नको दादा, लागतील तेव्हा हक्कानं मागून घेईन मी. तिनं नोटा त्याला परत दिल्या. अगं उसनं म्हणून घे, मागणं दे म्हणून व्याजासकट, मग तर झालं. नको नको दादा, खरंच ऐक माझं, अशानं पांगळं बनवू नकोस आम्हाला. हातीपायी धड आहोत आम्ही, राबून खाऊ की, त्यात काय एवढं? सगळ्यांच्याच नशिबात शेर घर असतंय होय, तरी माणसं जगत्यातच ना मग. बघू आम्ही पण जगूच की, पोटाला कमी पडणार नाही. तेवढी नोकरी आहेच की त्यांची, तू काळजी करू नकोस. ठीक आहे, जशी तुझी मर्जी. तो म्हणाला. उद्या विनाला घेऊन मीच येतो, तेवढ्यासाठी भाऊजींना रजा काढायला नको. म्हणून तो जायला निघाला. जीपमध्ये बसण्याआधी जीपमध्ये ठेवल्या पिशव्या, भरलेली पोती वगैरे आणून त्यानं ते घरात ठेवलं. आता हे परत न्यायला सांगू नकोस, तो सुलूला म्हणाला. तेवढा तरी हक्क आहे ना आमचा? तो पुढं म्हणाला. आमच्यावर अशी काही वेळ आली असती तर तुम्ही मदत केली नसती का? भावाच्या मदतीला धावून आली नसतीस तू? अगं वेळ प्रसंगीच आपल्या माणसांना उपयोगी पडायचं असतं, नाहीतर भावा बहिणींचं नातं काय फक्त भाऊबीजेला ओवाळण्यापुरतं असतं होय? राखी बांधतेस ना दरवर्षी, मग भावाचं कर्तव्य करू दे भावाला. सुलूचे डोळे भरून आले. गदगद आवाजात ती म्हणाली, आता आम्हाला रडवू नकोस. भरल्या डोळ्यानं तो जीपच्या ड्रायव्हिंग सीटवर बसला. त्याच्या पाठोपाठ त्याच्या शेजारी सुलूचे बाबा बसले. मागे आई हात हलवत राहिली, जीप दिसेनाशी होईपर्यंत. मला हे अजिबात आवडलं नाही. एवढं कशाला आणून द्यायचं त्यांनी? आत आल्या आल्या रागानं धुसफुसत मी म्हणालो, जावई काही एवढा नामर्द नाही, भिकारी करून टाकलं ना जावयाला. अहो असं काय करता? सुलू म्हणाली. भिकाऱ्यासारखं काय आहे यात? आपली लेक अडचणीत आहे तर तिला काही मदत करावी असं वाटलं त्यांना तर काय बिघडलं? अपमान वाटला मला, अपमान केला त्यांनी माझा. मी रागानं तडतडलोच. मी काय भिकारी वाटलो त्यांना? पुन्हा तेच, भिकारी वाटण्याचा काय संबंध आहे? त्यांना वाटलं त्यांनी दिलं, त्यात एवढं रागावण्यासारखं काय आहे? मला नाही आवडलं हे. अजून माझा पारा चढलेलाच. मग तुमच्या मित्रानं दिलं कसं चाललं? सुलू चिडून म्हणाली. माझ्या माहेरच्याने अपमान केला, मग मित्राने काय सन्मान केला? मित्रानं दिलं चालतं आणि माझ्या भावानं दिलं तर ते हे असं.
सुलू रडायला लागली. रडायला काय झालं? मी काय मारलं तुला? मग मारा. सुलू आणखीच रडायला लागली. तसे बाबा ओरडले, आता बास, काय चाललंय हे? आपल्यावर परिस्थिती काय आली या, आपण करतोय काय त्याचा तरी विचार. ठरलंय ना आपलं, एकमेकांना समजावून घ्यायचं, एकमेकांना रागावायचं नाही, चिडायचं नाही, सांभाळून घ्यायचं, समजून घ्यायचं. हा, ते पुढं मला म्हणाले, तू तिच्या आईवडिलांना भावाला समजून का घेत नाहीस? आपल्या मुलीसाठी त्यांचा जीव तुटणारच की रे. उद्या तुझ्या विनावर अशी वेळ आली तर तू काय हातावर हात ठेवून तमाशा बघत बसणार तिच्या आयुष्याचा? हा, मदत करशीलच नव्हती तिला? मग सुलूच्या आईवडिलांनी केली मदत तर त्यात त्यांचं काय चुकलं? आणि सुलूचा तर काय गुन्हा? पुन्हा डोसक्यात राग घालून घ्यायच्या आधी दहा वेळा विचार करत जा. मी चुपचाप बसलो. सुलूला स्वारी म्हणालो. पुन्हा पुन्हा स्वारी म्हणायची वेळ आणू नको स्वतःवर. बाबा म्हणाले. यश बघतच राहिला. त्याला समजतच नव्हतं हे काय चाललंय. आधी दादाच्या ओरडण्यानं, दादानं घराबाहेर हाकलल्यानं, आपल्या आयुष्यात काय चाललंय हे हे न समजल्यानं तो घाबरला होता. त्यात पुन्हा इथं तेच आरडाओरडा रडारडी, बिचारा भांबावला होता. माझी चूक मला समजली. तसा म्हणालो, यश चल सामान लावून घेऊया आपण. खरंच बाबा? म्हणून तो जवळ आला. घर सामानानं भरलं होतं. एवढीशी खोली, त्यात एवढं सामान. संसारला जे जे लागतं ते ते सगळंच होतं. अगदी यश आणि विनाचे युनिफॉर्मचे दोन जोडसुद्धा त्यांच्या शाळेचे. नेटका संसार उभा राहिला. दुसऱ्या दिवशी विना आली मामाबरोबर. पुन्हा भरल्या पिशव्या, फळं फळावळं, बिस्किटं, खारी, खजूर, दूध पावडरच्या पिशव्या, चहा, साखर, आणखी बरंच काय. काय हे एवढं कशाला आणलंस? मी म्हणताच आईनं अनंता म्हणून डोळे वटारले. त्याचा अर्थ समजून मी गप्प राहिलो. आता काय दुकान काढायचं आहे काय? सुलू म्हणाली. एवढं कशाला आणलंयस रे दादा? तर दादा म्हणाला, तू नको खाऊस, माझ्या भाचरांसाठी आणलंय. काय ग विना? तो म्हणत होता. तर विना बाहेर पळाली. विनासाठी हे सगळं नवीनच होतं. वेगळं घर, तेही शेतातलं. तिला गंमत वाटली नसती तर नवलच. आपण कुठल्या गावात आलोय, का आलोय, आपण आपल्या गावातून आपल्या घरातून इकडे कधी आलोय आणि आपली काकू कुठं आहे, काका का दिसत नाहीत?
आपला राजादादा पण आला आहे की नाही याचा काही म्हणजे काहीच विचार तिच्या बालमनाला शिवला नव्हता. निरागस म्हणतात ते यालाच. पण तिनं हे उद्या परवा विचारलं तर आपण काय उत्तर द्यायचं? माझ्यासमोर प्रश्नच पडला. मेहुणा दिवसभर थांबला, पण एकदाही त्याने पुन्हा गावाकडचा विषय काढला नाही. हा गप्प बसण्यातला नाही हे समजून होतो. त्याच्या मनात काही काही होतं असावं, पण तो काही बोलला नाही. इकडचं तिकडचं बोलता बोलता आणखी काय हवं काय नको याची विचारपूस करीत राहिला. मला म्हणाला, तुम्हाला दुखवायचा हेतू नाही, पण काही लागलं गरज वाटली तर संकोच करू नका. असं सांगून तो गेला. दोन चार दिवसातनं येत राहिला. येताना दुधाची किटली, फळं, कधी लाडू, भडंग, चिवडा, चकली आणत राहिला. मनात आलं, बाईला माहेर असतं तसं पुरुषाला का असू नये? आपल्याच घरात पुरुष कधी परका, कधी उपरा, कधी कालबाह्य औषधासारखा आउटडेटेड, निरुपयोगी होत जातो. आपल्याच घरात अनाथ होतो, कधी रस्त्यावर येतो, दुसऱ्यावर अवलंबून राहायची वेळ येते. मनात नाराजी पसरली, पसरत गेली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.